आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, कापसामध्ये अ, म- जे आता मोठ्या प्रमाणामध्ये द- दरामध्ये अस्थिरता आहे. कापसाचे दर दबावात आहेत. पुढच्या हंगामामध्ये याच्यापेक्षा जास्त दबावात असतील. अ, त्याच्यात दो- त्याच्यात दुसरं सगळ्यात मोठं घटक म्हणजे आता जो आपलं जे कॉटन कॉर्पोरेशन, भारतीय जो कापूस महामंडळ आहे, त्याकडे साठ लाखापेक्षा जास्त गाठी शिल्लक आहेत आणि भारतीय कापूस महामंडळ हे आता टप्प्याटप्प्याने बाजारामध्ये विकतंय.
हम्म.
शेतकऱ्यांना सोयाबीनला दर नाही मिळाला. जो जे महाराष्ट्रातला जो बराचसा आपण जो विदर्भ मराठवाड्याचा भाग पाहिला तर शेतकऱ्यांकडे दोन पर्याय असतात, एक तर कापूस लावायचा किंवा सोयाबीन लावायचं. पण दुर्दैवानं असं की यावर्षी दोन्ही पिकांना हमी भाव मिळण्याची शक्यता नाही.
हम्म.
जसं आपण सोयाबीनला म्हटलं मिळणार नाही, तीच परिस्थिती कापसामध्ये पण आहे. कापसाचा जो आता अ, जो हमी भाव केलेला आहे सात हजार सातशे दहा रुपये, तो मिळायची शक्यता बिलकुल नाहीये. कारण की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर आहेत ते दबावात आहेत. ते दबावात असल्यामुळं आयात व्हायची शक्यता वाढली आहे. तर दुसऱ्या बाजूला ट्र-, डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काही व्यापार युद्ध सुरू केलं त्याच्यामुळे जे तयार कपड्याची मागणी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे आणि अस्थिरता तर निर्माण झालेली आहे. कारण की का तयार कपड्याचे जे मुख्य जे, अ, अ, पुरवठादार आहेत ते आहेत बांगलादेश, व्हिएतनाम, चीन, भारत या, ह्या देशातून जो जे तयार कपडे आहेत ते अमेरिका, युरोप या मार्केटला जात असतात. बांगलादेश हे पूर्णतः आयातीवरती अवलंबून असतो.
हम्म.
तो आपल्याकडून कापसाची आयात करतो, तयार कपडे बनवतो आणि निर्-, निर्यात करतो. व्हिएतनामच्या बाबतीमध्ये हे मोठ्या प्रमाणात तेच आहे. पण सध्या ह्या ज्या व्यापारी युद्धाच्या मुळे अस्थिरतेचं सगळ्यात मोठं कारण की जुलै महिन्यामध्ये जर डेडलाईन संपते त्यावेळेस नक्की कुठल्या देशावरती किती टॅरिफ असेल हे माहित नाहीये. जर उद्या असं झालं की, अ, व्हिएतनामवरती मोठ्या जास्त प्रमाणामध्ये अमेरिकेने कर लावला, आयात शुल्क लावलं, भारतामध्ये तुलनेने कमी लावलं आणि चीनपेक्षा आणि व्हिएतनामपेक्षा जर आपल्यावरती जर आयात शुल्क कमी लावलं तर आपल्या देशातून जी तयार कपड्याची जी निर्यात आहे ती वाढू शकेल. पण स-, पण तसं नाही झालं तर सध्याच्या घडीला असं दिसतं की कापसाचे दर आहेत ना ते सात हजार रुपयाच्या आ-, आजूबा आसपासच ट्रेड होत राहील. ते फार मोठ्या प्रमाणात वाढायची शक्यता नाहीये. याचं हे, अ, साधं कारण हेच आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात दर सु-, दर आहेत ते पडलेले आहेत आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता नाहीये. शिल्लक साठा भारतामध्ये जास्त आहे, तो साठा टप्प्याटप्प्याने मा-, बाजारामध्ये सी-, अ, भारतीय कापूस महामंडळ आणतंय. त्यामुळे कापसामध्ये तीच अवस्था होणार आहे. शेतकऱ्यांना का-, भारतीय कापूस महामंडळालाच कापूस विकावा लागणार आहे.